Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar गट विद्यार्थी संघटनेच्या अध्यक्षा Sonia Duhan यांनी पक्ष सोडल्याच्या चर्चेवर स्पष्टीकरण दिलंय. यावेळी त्यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर हल्लाबोल केलाय. पक्षात सर्व काही सुरळीत नाही. सुप्रिया सुळेंमुळे मी पक्ष सोडत असल्याचं Sonia Duhan यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी शरद पवार गटाला मोठा झटका बसलाय. मी शरद पवार यांना सोडलेलं नाही आणि मी पक्षही सोडलेला नाही. या अफवा कोण पसरवत आहे हे मला माहीत नाही. मी अजितदादांच्या पक्षात गेलेले नाही. शरद पवार यांच्याशी अनेक दशकं जोडलेले नेते पक्ष का सोडत आहेत याचा विचार सुप्रिया सुळेंनी करायला हवा. सुप्रिया सुळेंमुळे मला पक्ष सोडावा लागतोय. शरद पवार यांच्या आजूबाजूला कोणते वातावरण निर्माण केलं जातंय की सर्व नेते सोडून जातायत याचा सुप्रिया सुळे यांनी विचार करावा. आमच्यासारखे लोक सोडून जात असतील तर पक्षात काही सुरळीत सुरू नाही. कोणत्याही नेत्यावर आमची नाराजी नाही, फक्त सुप्रिया सुळेंवर आम्ही नाराज आहोत. आता बस झालं. बावीस तारखेला शरद पवार यांच्यासोबत चर्चा झाली होती, मात्र दुसऱ्याच दिवशी मला सुप्रिया सुळे यांचा फोन आला. त्या ज्या पद्धतीनं बोलल्या ते ऐकून मला पक्षात राहायचं नाही असं Sonia Duhan यांनी म्हटलं. Bureau report, Maharashtra news twenty four.